नमस्कार मित्रमंडळी, आपले India Daulat I N D I A D A U L A T या माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आणि समोरच्या बाजूला जे काम चालू आहे ते नव महाराष्ट्र इलेक्ट्रिकल्स मंगळवेढा श्री प्रशांत गडकर यांच्या कॉन्ट्रॅक्टचे काम चालू आहे. आणि या ठिकाणी महावितरण किंवा एम एस ई बीच्या मेंटेनन्सचे काम चालू आहे. या ठिकाणी दोन लाईन क्रॉस होतात. खालच्या बाजूला आहे एल टी लाईन आणि वरच्या बाजूला आहे एच टी लाईन. आणि या दोन लाईनच्या खाली आपल्याला या स्क्रू अगरच्या साह्यानं खड्डा खोदून पोल उभा करायचा आहे. आणि हे खड्डा खोदायचं काम ट्रॅक्टरच्या साह्यानं चालू आहे. आणि समोरच्या बाजूला एक जो मजूर आहे तर ती जास्तीची वर आलेली माती बाजूला काढतो आहे आणि ऑपरेटर आपले काम करत आहे. थोड्याच वेळात म्हणजे अगदी चार पाच मिनिटात हा खड्डा पूर्ण होतो आणि त्या ठिकाणी पोल रोवला जातो. तर असं हे काम जे आहे ते अचूक पद्धतीनं अतिशय खोलवर खड्डा, साधारणपणे माझ्या अंदाजे एक दोन मीटरचा खड्डा म्हणजे सहा फुटाचा खड्डा होईल. आणि हे मजूर या साह्यानं काम करायचं असेल तर त्याला एकतर वेळ जास्त लागतो, एवढा लहान खड्डा घेता येत नाही आणि माती काढणं मजुरांना फार अवघड जातं. तर समोरच्या बाजूला ऑपरेटर आपलं काम जे आहे ते हसून हसून करत आहे. आणि दुसरा एक जो ट्रॅक्टर उभा आहे त्यामध्ये एक पोल आहे आणि तो पोल थोड्या वेळात या ठिकाणी उभा केला जाईल आणि वरची लाईन आणि खालची लाईन ही वेगवेगळ्या ठिकाणी बांधली जाईल आणि त्यामुळं पुढे जे होणारे धोके आहेत ते टाळले जातील. आणि हे काम करायचं काम जे आहे तर ते प्रशांत गडकर साहेब यांची जी टीम आहे तर ती करत आहे. आणि हे काम अगदी कमी वेळात माझ्या अंदाजानं हे काम पूर्ण करायला त्यांना फक्त चाळीस ते पंचेचाळीस मिनिटे लागली. म्हणजे ट्रॅक्टर मशीन आल्यानंतर खड्डा खोदणे, पोल उभा करणे आणि वरचं सगळं पूर्ण जे साहित्य आहे तर ते जोडाजोडी करून परत सप्लाय चालू करणे इथंपर्यंतचं काम आहे. हे चाळीस पंचेचाळीस मिनिटात त्यांनी पूर्ण केलं. म्हणजे ही नेहमीची स्किल्ड वर्कर आहेत किंवा जी काम करणारी मंडळी आहेत ती अनुभवी आहेत. आणि समोरच्या बाजूला मातीनंतर मुरूम येतो आहे आणि फार हार्ड रॉक असेल तर तो या मशीनच्या साहाय्यानं फोडता येत नसेल, परंतु जो हार्ड मुरूम आहे तो या मशीनच्या साहाय्यानं काढून खड्डा खोदून आपल्याला त्या ठिकाणी पोल लावायचं काम जे आहे तर ते केलं जातं. आणि जवळजवळ हा खड्डा आता पूर्ण होत आलेला आहे.
आणि थोड्याच वेळात मशीन थांबलेलं आपल्याला बघायला मिळालं. तर जी स्क्रूच्या बाजूला लागलेली माती आहे ती बाजूला काढून आता मी खड्डासुद्धा दाखवतोय, तर त्या खड्ड्यामधून धूर आल्यासारखं वाटतंय, म्हणजे एवढं गरम होऊन या ठिकाणी खड्डा काढला जातो. आणि हे खड्डा काढायचं काम फक्त अंदाजे एक चार मिनिटात पूर्ण झाले. त्या ठिकाणी पोल उभा केलेला आहे आणि पोलवरचं काम आपल्याला चालू झालेलं बघायला मिळेल. तर अशा पद्धतीने हे जोडाजोडी करून आपला जो सप्लाय आहे तो पूर्ववत करण्यात येतो. तर हे काम अतिशय फास्ट झालेलं आपल्याला या मशीनच्या साह्यानं बघायला मिळतं. आणि अशीच सगळी मशिनरी वापरली तर आपली प्रत्येक कामं, इवन शेतामध्ये सुद्धा ही कामं फार चांगल्या पद्धतीची होतील.